केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे आणि त्यांचे बंधू आबा दानवे यांचा कट्टर कार्यकर्ता आहे आणि त्यांच्या नजरे हिरो होण्यासाठी यांना हा नालायकपणा केलेला आहे मुंबई इथं होतो येणाऱ्या एकवीस जानेवारीला मुंबई इथे एक धनगर समाजाचं आमचं मोठं आंदोलन होणार आहे त्या आंदोलनाच्या तयारीसाठी नियोजनासाठी तिथल्या बांधवांसोबत चर्चा करण्यासाठी गेलो होतो रात्री परत आलो दोन वाजता या ठिकाणी घरासमोर गाडी उभी केली आणि आज शेजारी दरेगाव म्हणून एक गाव आहे गावा त्या गावामध्ये समाज बांधवांनी माझ्या सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला होता त्या कार्यक्रमाला जायचं म्हणून सकाळी उठलो आणि पाहिलं तर ही गाडी फोडलेली होती त्याच दरेगावमधला एक अंधभक्त माथे फिरू ज्यानं गेल्या आठ दिवसापासून असं सोशल मीडियाच्या माध्यमातून काही लोकांना बोलून सांगत होता की दीपक बोराडेची मी गाडी फोडणार एक दिवस तर त्याने हा पराक्रम केला आम्हाला खरं म्हणजे अपेक्षित होतं की तो गावात गेल्यानंतर गाडी फोडतो का काय पाहूयात परंतु सगळ्या समाजाचे दरेगावमधले आमचे बांधव तिथं होते आमचे बाळू भाऊ तिरमुखे त्रिमुखे आहेत तिरुखे हे पण तिथले होते यांनी सांगितलं की दीपक भाऊ आपल्या गावात पाहुणे आता येतात तुला यायचं तिथं नाही तर येऊ नको पण तू गोंधळ करू नको आणि मग ते त्यांना रात्री येऊन हा पराक्रम केलेला आहे आम्ही या घटनेचा निषेध करतो हा कृष्णा गायकी नावाचा कार्यकर्ता केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे आणि त्यांचे बंधू आबा दानवे यांचा कट्टर कार्यकर्ता आहे आणि त्यांच्या नजरात हिरो होण्यासाठी यांना हा नालायकपणा केलेला आहे वाले आता येऊन गेलेत आम्ही कार्यक्रम असल्यामुळे उशीर झाला त्याचा रिपोर्ट देऊन पोलीस तपास करून काय कारवाई करते ते पाहू आता